आरोग्यावर बोलू काही. नमस्कार, तर आज आपण आरोग्याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मेंदूला हानी करणाऱ्या या सवयी आजच बदला. रात्री जागे राहून उशिरा झोपणे, नास नाश्ता न करण्याची सवय असणे, सकाळी उशिरापर्यंत जास्त झोपणे, टी व्ही किंवा कॅम्प्युटर पाहताना खाणे, झोपताना टोपी, स्कार्फ किंवा मोजे घालणे, साखरेचे जास्त प्रमाणात सेवन करणे. मुरुमांच्या खुणा काढून टाकण्यासाठी कडुलिंबाच्या पानाची पेस्ट गुलाब पाण्यासोबत बनवून चेहऱ्यावर लावल्याने पिंपल्स, डाग आणि मुरुमांचे डाग नाहीसे होतात. सर्दी खोकला असेल तर घरगुती उपाय. खोकला आणि सर्दी झाल्यास तुळशीची आठ ते दहा पाने बारीक करून पाण्यात टाकून त्याचा रस तयार करा. लहान मुलांना सर्दी झाल्यास आले आणि तुळशीच्या रसाचे सहा सात थेंब मधात मिसळून वाटावे. हे ब्लॉक केलेले नाक साफ कर करणे आणि वाहणारे नाक थांबवणे या दोन्हीसाठी उपयुक्त आहे. लहान मुलांच्या छातीत कफ साचणे यावर उपाय. लहान मुलांच्या छातीत कफ झाला असेल तर योग्य ते वैद्यकीय उपचार अवश्य करावेत, पण त्याचबरोबर विड्याच्या पानाचा एक चमचा रस आणि एक चमचा मध मिसळून हे दर दोन तासांनी थोडे थोडे चाटण द्यावे. जास्त कफ होत असेल तर जास्त कफ होत असेल तर तुळशीचे काही पत्त्याचा रस घेऊन त्यात अद्रकचा रस मधामध्ये मिसळून तीन वेळा घेतल्याने फायदा होतो. तुळशीचे पाणी. तुळशीच्या पानामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीव्हायरस गुणधर्म असतात. हे शरीर डिहाय डिटॉक्स करण्यास मदत करते. यासाठी तुळशीची पाने रात्रभर भिजत ठेवा. सकाळी हे पाणी गाळून सेवन करा. गळ्यातील खवखव, खर खराश थांबवण्यासाठी आपण एक चमचा आल्याचा रस घ्या व त्यात दोन चमचे मध मिसळून हे चाटण आपण दिवसातून दोन वेळा खा. ह्यामुळे तुमच्या घशाला लगेच आराम मिळेल, तसेच खोकला देखील थांबेल.
आल्याचे पाणी. हिवाळ्यात आल्याचे पाणी पिऊ शकता. हे शरीराला विषारी पदार्थ पदार्थ काढून टाकण्यास काम करते. यासाठी आल्याचे तुकडे सुमारे दहा तास भिजत ठेवा. यानंतर ते पाणी सेवन करा. ओव्याचे पाणी. ओव्याचे पाणी शरीर निरोगी ठेवण्यास मदत करते. यासाठी एक चमचा ओवा पाण्यात उकळवा. यानंतर ते पाणी कोमट करून घ्या. त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. हे पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत करते. हे शरीर डिटॉक्स करण्यास मदत करते. ओव्याचे पाणी. पोटाची चरबी कमी करण्यासाठी आहारात ओव्याच्या पाण्याचा समावेश करा. यासाठी ओवा एक ग्लास पाण्यात रात्रभर भिजत ठेवा. सकाळी उठ उकळून रिकाम्या पोटी ते पाणी घ्या. जिरा पाणी पिण्याचे फायदे. वजन कमी होण्यास उपयुक्त. रोगप्रतिकारशक्ती मजबूत होते. शरीरातून टॉक्झिन्स बाहेर टाकते. कोलेस्ट्रॉल नियंत्रित करते. पचनतंत्र सुधारते. त्वचा चमकदार बनते. युरिक ॲसिड नियंत्रित करते. Thank you.